माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज अक्षय तृतीया, गौराई जागर, गौराईचे गाणे. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी. पायी पैंजण तोरड्या चाळ, गळ्यामध्ये मोहन माळ. पायी पैंजण तोरड्या चाळ, गळ्यामध्ये मोहन माळ. गौराईच्या हौसेसाठी खणा नारळाने भराईची ओटी. गौराईच्या हौसेसाठी खणा नारळाने भराईची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी. खणा नारळाने भराईची ओटी. सखी हात ग जोडून गौराई मागते चुडा दान. सखी हात ग जोडून गौराई मागते चुडा दान. गौराई जका खेळे झोका गेला ग लांब लल्लाटी. झोका गेला ग लांब लल्लाटी. खणा नारळाने भराईची ओटी. खणा नारळाने भराईची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी. माझ्या गौराईची माझे गौराई गोरी गोरी पान, दिसते कसे ग रूपवान. माझे गौराई गोरी गोरी पान, दिसते कसे ग रूपवान. हिरवी पैठणी काचोळी लाल, हिरवी पैठणी काचोळी लाल. येल्यांच्या दंडाला झाली दाटी, येल्यांची दंडाला झाली दाटी. खणा नारळाने भरतीची ओटी. खणा नारळाने भरतीची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरतीची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भरतीची ओटी. गौराई माझी ग दिसते शोभून, हातात कंकणाची ग दाटी. गौराई माझी दिसते शोभून, हातात कंकणाची दाटी. बोटात सुंदर ग अंगठी, माझी गौराईची कृपा आहे मोठी. बोटात सुंदर सुंदर ग अंगठी, माझ्या गौराईची कृपा आहे मोठी. खणा नारळाने भराईची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, खणा नारळाने भराईची ओटी. आला आकाशाचा सण, तिला वाटत ऊन सून.
आला आखाजीचा ग सण, येला वाटत ऊन ऊन. झोका खेळण्याचे तिला हौस मोठी, झोक्या खेळण्याची हौस तिला मोठी. भाऊ बहिणींच्या होतील गाठी भेटी, भाऊ बहिणींच्या होतील गाठी भेटी. खणा नारळ आणि भरतीची ओटी, खणा नारळ आणि भरतीची ओटी. माझ्या गौराईची कृपा आहे मोठी, माझ्या गौराईची कृपा आहे मोठी. खणा नारळ आणि भरतीची ओटी, खणा नारळ आणि भरतीची ओटी, खणा नारळ आणि भरतीची ओटी. गौराई माता की.